बालमित्रांनो, या चित्रामध्ये या ताईंनी ह्या छोट्याशा मुलीला पैसे दिले. म्हणजेच आता 1, 2, 3 नाण्याची या मुलीला काय करावी लागेल? बरोबर आहे, बेरीज. आणि आज आपल्याला तेच शिकायचं आहे. page no 48 वरील खास बेरीज हातच्याची. पाहूया हातच्याची बेरीज आता कसे करतात. मग चला करून बघूया. आपल्या महाराष्ट्रातले संत सांगतात, चावल्याशिवाय गिळत नाही आणि प्रसंगाशिवाय समजत नाही, तसं गणितामध्ये उदाहरणाशिवाय कळत नाही. मग पहा उदाहरण. मग काय दिलंय पहिलं गणित? आता ही बेरीज करायची आहे. एककमध्ये 9 आहेत आणि एककच्या खाली 6 आहेत आणि दशकमध्ये तर काहीच दिले नाहीत. मग आता 9 मध्ये आपल्याला किती मिसळायचे? 6. मग 9च्या पुढं मोजा. आता 9च्या पुढं 6 मोजायचेत ना, म्हणजे हे किती आहेत स्टार? 1, 2, 3, 4, 5, 6. मग 9च्या नंतर 6 म्हणजे 9च्या नंतर हे 1, 10, 11, 12,
13,
12च्या नंतर 13, पुन्हा हे 14 आणि हे झाले 15.
14,
मग 15 म्हणजेच काय? 10 आणि 5 15, म्हणजे 1 दशक आणि 5 एकक. 1 दशक आणि 5 एकक. समजलं? अगदी तसंच पुढचं गणित आहे. बघा आता पुढं काय दिलेलं आहे. प्रश्नात तर सांगितलंय ठिपके वापरा, मनी वापरा, आपण वापरायलो स्टार. आता बघा इथं किती आहे रे? 6. आणि किती करायचे त्याच्यात ॲड, म्हणजे बेरीज किती करायची? 5. मग 6च्या नंतर 1, 2, 3, 4, 5 हे त्याच्यामध्ये मिसळायचे. मग 6च्या पुढं काय असतंय? 7, 8, 9, 10, 11. म्हणून इथं काय येईल आपलं उत्तर?
11,
1 दशक आणि 1 एकक. करेक्ट आहे. चला पुढचं बघा गणित. आता पुढच्या गणितात काय आहे? 7 आणि 4, हे सगळे एककचाच कप्पा आहे बरं का. मग 7 मध्ये 4 मिसळायचे, 1, 2, 3, 4. मग 7च्या पुढं मोजा, 8, 9, 10, 11. ह्याचंही 11 आलं. म्हणजे काय? 1 दशक आणि 1 एकक. चला पुढचं गणित काय दिले? पुढचं गणित 6 एकक आणि त्याच्या खाली परत दिलेत 6 एकक. मग आता जर 6 आणि 6 एकक असतील तर 6मध्ये आपल्याला 6 मिसळायचे आहेत. मग म्हणा 6च्या पुढं 7, 8, 9, 10, 11, 12. म्हणजे 6मध्ये 6 मिसळले तर उत्तर आलं 1 दशक आणि 2 एकक आलं.
1 एकक.
पुढचं बघा आता काय म्हणलंय. आता इथं दिलंय 9 आणि 4. आता आपण कधीही मिसळायचं जर असेल तर मोठा अंकाच्या मध्ये 10 लहान अंक मिसळायचा. आता 4 आणि 9 मध्ये मोठं कोण? 4 आणि 9 मध्ये बरोबर आहे.
9.
मग 9च्या पुढं आपल्याला मोजायचे 1, 2, 3, 4. मग 9च्या नंतर काय येतंय? 10, 11, 12, 13. म्हणजेच काय? 1 दशक आणि 3 एकक. समजलं? पहा पुढचं. पहा बरं बालमित्रांनो, आता पुढचं एक गणित आहे जे की तुमच्या पुस्तकातील पान नंबर 48 वर आहे. आता एककमध्ये इथं 0 दिले आणि त्याच्याच खाली 6 दिले, म्हणजे 0 आणि 6 यांची बेरीज काय येते? 6च. बरोबर आहे, तीच संख्या येते. म्हणून हे तर फारच सोपं होतं. इथं लिहिलं 6. आता पुन्हा काय म्हणले, 2 मध्ये आपल्याला 1 मिसळायचंय. मग काय होईल? 2 त्याच्यामध्ये 1 मिसळायचं म्हणजे 2च्या पुढं 1
1, 3.
3. एकदम बरोबर आहे. इथं येईल 3 दशक आणि 6 एकक. आलं. आता पुढचं गणित. आता हे पण आधीच्या सारखंच होतं की रे. 7 मध्ये आपल्याला 0 मिसळायचं म्हणजे किती येईल उत्तर? 7च. 7 मध्ये 0 मिसळलं, कोणत्याही संख्येत 0 मिसळलं तर तेच उत्तर येते. म्हणून इथं आलं 7. आणि पुन्हा 1 मध्ये आपल्याला 3 मिसळायचं किंवा सगळ्यात सोपं 3 मध्ये जर 1 मिसळलं तर 3च्या नंतर किती? 1 4. म्हणून इथं आलं 4 दशक आणि 7 एकक. किती सोपं आहे. पुढचंही गणित सोपंच आहे की रे. आता इथं काय सांगितलंय? 3 मध्ये 0 मिसळा, म्हणजे 0 मिसळायचं म्हणजे काहीच मिसळायचं नाही. मग किती आलं? 3च उत्तर येतंय. आणि पुढं 1 मध्ये 4 मिसळा किंवा 4 मध्ये 1 मिसळा, उत्तर तेच येते. मग 4 मध्ये जर 1 मिसळलं आपण तर उत्तर किती येईल? 4 आणि 1 5. अगदी सोपं. किंवा जर तुम्हाला असं करायचं असेल की 1 मध्ये 4 मिसळायचं तरीही उत्तर तेच येतंय. बघा, 1च्या नंतर 2, 3, 4, 5, तरीही 5च आलं उत्तर. समजलं? पहा पुढचं गणित. आता हे तर लय सोपं आहे की रे. 5 मध्ये 0 मिसळले तर उत्तर काय आलं?
5.
5च, तोच अंक उत्तर आला. आणि नंतर 1 मध्ये 5 मिसळा किंवा 5 मध्ये 1 मिसळा, कोणतं सोपं जाते? पटकन कोणतं होतंय?
5 मध्ये 1.
हा, 5 मध्ये 1 मिसळणं पटकन सोपं जाते. 5च्या पुढं एक अंक म्हणजे 5च्या नंतर एक अंक घेतला तो आला 6.
6.
किती सोपं होतं. पहा बरं पान नंबर 49 वर आता जे गणित दिलेलं आहे त्या गणितामध्ये काय दिलेलं आहे तर दशक आणि एकक दिलेले आहेत. मग एककमध्ये कोण कोण आहे? 5 आणि 9. आणि दशकमध्ये कोण आहे? एकच अंक आहे फक्त. मग आता 5 मध्ये 9 मिसळणं सोपं जाईल का 9 मध्ये 5 मिसळणं?
9 मध्ये 5 मिसळणं.
एकदम बरोबर आहे. 9च्या पुढं 5 रेषा किंवा 5 स्टार मोजायचे. मग 9च्या पुढं आपण जर 5 स्टार जर घेतले तर किती होईल? हे झाले 3 आणि हे झाले 4, 5. मग आता 9च्या पुढं 5 मोजा बरं किती होतात? 9च्या नंतर 10, 11, 12, 13, 14. हे झाले 14. मग आता 14 उत्तर लिहित असताना एक दशक आणि 4 एकक हे दोन दोन अंक एककच्या घरात येतात का? नाही. एककच्या घरात येतंय फक्त एकच अंक. म्हणून 14 मधला 4 इथं लिहायचा आणि एक जो आहे हातचा असतो तो हातचा वर घ्यायचा. आणि हे दशक झाले. आता इथं हे एक दशक आणि हातचा एक, मग 1 आणि 1 किती झाले? 2. समजलं? अशाच प्रकारे आपल्याला सर्व हातच्याची बेरीज करायची आहे. जसं आता इथं पण दिलंय बरं का एक गणित. काय म्हणलंय? दशक एकक, एककच्या खाली दिलं होतं 3 आणि 7. मग आता 3 आणि 7 सोपं जाईल का 7 आणि 3 सोपं जाईल? मग 7च्या पुढं 3 मोजायचेत, 8, 9, 10.
मग आता उत्तर किती आलं? 10. मग 10ला 10 इथंच लिहायचे नाहीत, तर तिथं लिहायचं 0 आणि हातचा गेला वर. मग आता इथं दशकमध्ये आधीच त्या घरामध्ये कोण कोण होतं दशकच्या? 2 आणि 1, आणि हा हातचा म्हणजे पाहुणा आला, म्हणजे किती झाले? 1 आणि 2. हे 2 आणि 1ची बेरीज किती झाली? 3. 3 आणि 1ची बेरीज किती झाली? 4. म्हणून दशकच्या घरात आलं 4, एककच्या घरात आलं 0 आणि उत्तर आलं 40 किंवा 4 दशक. आहे ना सोपं? आता इथं पहा बरं, हे गणित सुद्धा तुम्हाला कसं करून दाखवलंय. इथं काय म्हणलेलं आहे तर एकक आणि दशक ह्याच्या कप्प्यात काही संख्या दिल्या, 4 आणि 9 यांची बेरीज 13 आहे. मग आता डायरेक्ट इथं जर 13 लिहिलं आणि दशक आणि दशकच्या कप्प्यात 1 आणि 2 आहेत, म्हणजे 2 आणि 1 किती झाले? 3. मग आता 3 दशक आणि 13 एकक असं कुठं होतंय होय? आणि परीक्षेत जर असं लिहिलं तर तुमचे सर किंवा मॅडम तुमचा फार समाचार घेतील बघा. <laughs> असं लिहायला जमत नाही. मग काय होईल, ह्याच्यातला एक दशक दशककडे जाईल. मग 3 आणि 1 किती होते? 4. म्हणून इथं उत्तर येईल 4 दशक आणि 3
एकक.
समजलं? जर हे समजलं तर आता या पानाच्या पाठीमागची आपण बेरीज करूया.